मार्गावर गेल्या कित्येक दिवसापासून स्थानिक शेतकरी यांना जे शासनाकडून मोबदला भेटला पाहिजे ते फार कमी मोबदला भेटत आहे, म्हणून त्यांचा उपोषण चालू आहे. गोपाल मोरे असेल, बाकी जे त्यांची टीम असेल, ते आज रात्री निघणार आहे आणि उद्या त्यांची भेट मी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार, अंबादास दानवे आणि नाना पटोले यांच्या करून देणार आहे आणि अधिवेशनमध्ये यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. रेडी रेकनरप्रमाणे यांना पैसे भेटले पाहिजे, पण रेडी रेकनर जुना रेडी रेकनर आहे, म्हणजे 2018-19मध्ये जेव्हा कोविड आल्यानंतर रेडी रेकनर वाढला नाही आणि सरकार गव्हर्नमेंटची अडचण अशी आहे की रेडी रेकनर न वाढल्यामुळे त्यांना ते योग्य मोबदला देता येत नाही. तर काहीतरी तोडगा काढावा म्हणून ही प्रयत्न आमचा चालू आहे. त्यासाठी आज मी पण मुंबईला जाणार आहे आणि हे सर्व आमचे जेवढे शेतकरी उपोषणाला बसले कित्येक दिवसापासून त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही हे काम करणार. धुलिया कोर्ट आणि अनिल गोटेंचा मनापूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. गेल्या 30 दिवसापेक्षा जास्त होऊन ही घटना झालेली आहे. 1.75 कोटी रुपये त्या गुलमोहर विश्रामगृहामध्ये सापडले. 3000पेक्षा जास्त सरकारी दस्तावेज, म्हणजे जे 25-15 असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, जे कॉन्ट्रॅक्ट घेतात त्याचे कागद इथे सापडले. मोठी बातमी झाली पूर्ण महाराष्ट्रात. इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, त्याने जोरदार चालवलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की मी SIT स्थापन करतोय. स्टील नाव म्हणजे आतापर्यंत SIT घोषणा झालेली नाही आणि झाली असेल तर SITमध्ये कोण आहे त्यांचं नाव जाहीर करा, अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरा, खालच्या कोर्टात जेव्हा अनिल गोटे गेले की दखलपात्राला अदखलपात्र करा, खंडणीचा गुन्हा दाखल करा आणि जे मागणी त्यांनी केली त्याला खालच्या कोर्टाने डिसिजन दिला. पण किशोर पाटील व त्याचे सहकारी त्याला चॅलेंज म्हणून वरच्या कोर्टावर गेलं. आणि मला फार खेद वाटतो सांगता असताना, सरकारी वकीलचं काम असा असतो की आरोपीच्या विरोधी त्यांनी बोललं पाहिजे, पण सरकारी वकील तिथला आरोपीला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला. ही बाब जेव्हा अनिल गोटेने सन्मान्य न्यायाधीशासमोर आणून दिले तर त्यांना खंडणी दोनपेक्षा जास्त आणि इलेक्ट्रिक पुरावे नष्ट करणे, खंडणी आणि असे 3-4 कलम त्याने वाढून दिले. पण आता प्रश्न सर्वात मोठं हे होतं की जे अधिकारी त्या गुलमोहर गेस्ट हाऊसमध्ये बॅगा घेऊन आले ते CC फुटेजमध्ये दिसतात. मला एक अधिकारी सांगितलं, मी त्यांचं नाव सांगत नाही, की 10 ते 12 अधिकारी त्या CC कॅमेऱ्यात दिसतात आणि एक पजोरो आणि एक पजोरो आणि एक इनोवा त्यामध्ये पैसे घेऊन जातानाही ते दिसतो, बॅगा भरून, म्हणजे पैसे म्हणजे बॅगा भरून. असं असताना जे पोलीस अधीक्षक आहेत तिथे ते कोणत्याही प्रकारचं कारवाई करत नाही. मग असा सरकारवर भरोसा ठेवायचा की नाही? SITची हवा घोषणा फक्त हवेत आहे का? आणि ज्यांच्याकडे जाच अधिकारी आहे ते आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतात. किशोर पाटील म्हणजे बाकी 2-3 लोक आहेत ते नावा करीत आहेत, पण मुख्य कल्पित कोण आहे त्याची पण शोध व्हावी लागेल, त्यांनाही आरोपी करावा लागेल. यासाठी आज आम्ही हायकोर्टाचे काही सिनियर काउन्सिलर आहेत त्यांना आज मी भेट घेणार आहे. त्यात आपण हायकोर्टात काही रिट दाखल करता येते का? आणि मी नेहमी सांगतो की किशोर पाटील आणि त्यांचे सहकारी आणि जे अंदाज कमिटीचे मेंबर अध्यक्ष सर्वांचा नार्को टेस्ट झाला पाहिजे, ही मागणीसाठी आम्ही चर्चा करणार आहे. सरकार तर काही करत नाही. गेल्या कित्येक दिवसापासून शिंदे गटाच्या नेत्यांवर आरोप होत आहे, पण अदाखलपत्रासारखे गुन्हे त्यांच्यावर होत आहे. महाराष्ट्राची जनता आता या सरकारवर कोणत्या प्रकारचा भरोसा ठेवत नाही. त्यासाठी आता कोर्टच आमचा मायबाप आहे हे समजून आता आम्ही कोर्टात जाणार. शेतकरी आहेत त्यांना पैसे देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही अशी एक गोष्ट आमच्या समोर आहे, हे आम्ही तुमच्या समोर बोलतो आहे. आणि याबद्दल गव्हर्नमेंटवर आता आमचा विश्वास राहिलेला नाही. कोर्टाच एक आम्हाला आमच्यासाठी पर्याय आहे.